सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त छोटेसे भाषण. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जमलो आहोत प्रजासत्ताक दिनी, पवित्र मंगल व शुभ दिनी. जमलो आहोत प्रजासत्ताक दिनी, पवित्र मंगल व शुभ दिनी. करूया त्या थोर हुतात्म्यांचे स्मरण, ज्यांना स्वातंत्र्यासाठी आले वीरमरण. करूया त्या थोर हुतात्म्यांचे स्मरण, ज्यांना स्वातंत्र्यासाठी आले वीरमरण. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या सर्वस्वाचा त्याग करणाऱ्या स्वातंत्र्यवीरांना आणि आजही देशाच्या सीमेवर डोळ्यांत तेल घालून देशाचे रक्षण करणाऱ्या वीर जवानांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज आपण सर्वजण या ठिकाणी 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. उपस्थित सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्या देशाची राज्यघटना लिहून पूर्ण झाली, परंतु या राज्यघटनेची प्रत्यक्षात अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 पासून सुरू झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. या राज्यघटनेत सर्व भारतीयांना लहान मोठा, गरीब श्रीमंत असा भेदभाव न करता सर्वांना समान हक्क व अधिकार बहाल केले. म्हणूनच म्हणते, चला करूया संविधानाचा आदर, चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणूनच आज आपण भारत देशात वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक शांततेत आनंदाने एकत्र राहत आहोत. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.